यत्र नारी, म्हणजे जिथं नारीची पूजा होते, जिथं नारीचा सन्मान होतो, तिथं देवाचा वास असतो, असं मराठीमध्ये, संस्कृतमध्ये एक. संगीता पटेल मॅम, हर्षिता पटेल मॅम आणि ध्वनी पटेल यांचं शाळेच्या समन्वयक या नात्यानं हार्दिक स्वागत करतो. हर्षिता पटेल मॅम या कुमुद सरचे जे पुतणे आहेत, मोहितभाई पटेल यांच्या त्या पत्नी आहेत. आणि
जवळ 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 जा.
पाठीमागच्या आजी, तिकडं बघा, तिकडं कॅमेऱ्याकडे बघा, तिकडं, तिकडं बघा, तिकडं बघा. तिकडं. 10-10च्या ग्रुपने आपण स्टेजवर यायचं आणि या ठिकाणी साडी वाटप झाल्यानंतर कुणीही जायचं नाही, इथंच थांबायचं. ओके, मी मंचावर उपस्थित ज्या मान्यवर आहेत त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी, मावशी, या ठिकाणी
नमस्कार, माझं नाव निर्मला अनिल कल्याण, मी खैरगाव येथील आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आज ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल स्कूलमध्ये कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तरी 250पेक्षा जास्त महिला इथे उपस्थित होत्या. तरी सगळ्या महिलांचं कुमुद सर पटेल यांनी साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. तरी आम्ही त्यांचे आभारी आहोत.
नमस्कार, माझं नाव गोदावरी गुरुनाथ कल्याण आहे. मी खैरगाव येथून आहे. आज आमच्या खैरगाव येथील शाळा ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल स्कूलमध्ये कुमुद सर पटेल यांनी महिला जागतिक दिन साजरा केलेला आहे. महिला इथे उपस्थित 200 ते 250हून जास्त अधिक होते. त्यांना साडी चोळी देऊन कुमुद सर पटेल यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. आज महिला जागतिक दिनानिमित्त कुमुद सर पटेल यांनी आमचे महिलांना सत्कार केल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
मोहित पटेल. आज 8 मार्च विश्व महिला दिवस के अवसर पर ग्रीन वैली परिवार की ओर से सभी नारी शक्ति का सम्मान और उनके आदर भाव से सभी महिलाओं का साड़ी देकर सम्मान किया गया है. 300 महिला को साड़ी देकर सम्मान किया गया है. Happy women's day.